नांदेड शहरातील जुनागंज परिसरात गुरुवारी सायंकाळी घडलेल्या अमानुष हत्येच्या घटनेनं संपूर्ण शहर हादरून गेलं आहे. प्रेमसंबंधाला विरोध करत तरुणाची गोळी झाडून व डोक्यात वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणात प्रेयसीच्या वडिलांसह 2 भाऊ आणि 5 साथीदार असा एकूण 8 आरोपींना इतवारा पोलिसांनी अटक केली आहे. हत्या झाल्यानंतरची सर्वात धक्कादायक बाब म्हणजे प्रेयसीनं मृत प्रियकराच्या मृतदेहासमोर कुंकू भरून व हळद लावत त्याच्याशी प्रतिकात्मक विवाह केला. ही घटना पाहणाऱ्या प्रत्येकाचं काळीज पिळवटून टाकणारी ठरली आहे. 28 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास नांदेड शहरातील जुनागंज परिसरात 27 वर्षीय तरुण कामावरून परत येत असताना त्याला अडवण्यात आलं. त्याचवेळी प्रेयसीचे वडील, तिचे 2 भाऊ व इतर 5 साथीदार हे सर्वजण सायकल व दुचाकीवर घटनास्थळी आले. प्रथम मृतकावर शिवीगाळ व मारहाण करण्यात आली. त्यानंतर एका आरोपीने देशी बनावटीच्या पिस्तुलातून गोळी झाडली. गोळी लागून तरुण जमिनीवर कोसळताच दुसऱ्या आरोपीने लोखंडी शस्त्राने डोक्यात जबर वार केला. ज्यावेळी घटनास्थळी त्याचा मृत्यू झाला. मृतक आणि प्रेयसी यांच्यात गेल्या 3 वर्षापासून प्रेमसंबंध होते. मृतक हा तिच्या भावाचा मित्र असल्याने घरात ये-जा सुरू होती. मात्र जातीय मतभेद आणि सामाजिक दबावामुळे प्रेयसीचे कुटुंब या प्रेमसंबंधाला तीव्र विरोध करत होते. एक आठवडा आधीच भावानं मृतकास समज दिली होती. माझ्या बहिणीशी संबंध तोड, नाहीतर बघून घेऊन, अशी धमकी दिली होती. पोलीस तपासातून एक अतिशय महत्त्वाची बाब समोर आली आहे. हत्या होण्याच्या अवघ्या 2 तास आधी प्रेयसीची आई मृतकाच्या घरी जाऊन त्याला धमकी देऊन गेली होती. आमच्या मुलीपासून दूर राहा, नाहीतर जिवंत राहणार नाही. या घटनेमुळे हा खून पूर्वनियोजित असल्याचा संशय बळावला आहे. हत्यानंतर परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली. मृतकाच्या आईला मुलाचा रक्तबंबाळ मृतदेह पाहताच ती बेशुद्ध पडली. नातेवाईक आणि शेजाऱ्यांनी आक्रोश करत रडणं सुरू केलं. दरम्यान इतवारा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मृतदेह घरी आणल्यानंतर घटनास्थळी उपस्थित प्रेयसीनं टाहो फोडत थेट मृतदेहाजवळ धाव घेतली. समोरच सर्व विधी थांबवत तिनं मृतदेहावर हळद लावली, त्याच्या नावाचं कुंकू भरलं आणि रडत म्हणाली, आता तरी आम्हाला कोणी वेगळं करू शकत नाही. आज आमचं लग्न झालं. हे दृश्य पाहून नातेवाईक भावनिक झाले तर उपस्थितांचा थरकाप उडाला. माध्यमांनी संवाद साधताना प्रेयसी म्हणाली, माझं आणि त्याचं 3 वर्ष प्रेम होतं, पण माझ्या घरच्यांना ते मान्य नव्हतं.
तो जेलमधून बाहेर आला तेव्हाच माझ्या घरच्यांनी त्याच्या हत्येचा कट रचला होता. मला सुद्धा ठार मारण्याची धमकी दिली जात होती. हा खून जातीय द्वेषातून झालेला आहे. माझ्या आई-वडील व भावांना फाशी द्यावी. तसेच मी आताही त्याच्या घरी त्याची पत्नी म्हणूनच राहणार आहे, असं तिनं स्पष्ट केलं. मृतकाच्या आईच्या तक्रारीवरून इतवारा पोलीस ठाण्यात खून, सामूहिक गुन्हा आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट या अंतर्गत गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी अवघ्या 12 तासात सर्व 8 आरोपींना ताब्यात घेतलं. वापरलेली पिस्तुलं, लोखंडी शस्त्र सर्व जप्त करण्यात आलं. नांदेडमध्ये घडलेली ही घटना फक्त हत्येची नाही, तर प्रेमाला गुन्हा ठरवणाऱ्या मानसिकतेची आहे. आज एक तरुण मारला गेला आणि एक तरुणी जिवंत असूनही आयुष्यभरासाठी विधवा झाली. प्रेम म्हणजे काय गुन्हा आहे का? दोन मनं एकमेकांवर विश्वास ठेवतात, स्वप्न पाहतात, आयुष्य एकत्र घडवायचं ठरवतात, तर ते चूक आहे का? मग हे ठरवायचं कुणाचं काम आहे? जात, समाज, घरची इज्जत की हातबल मानसिकतेचं? आपण म्हणतो देश स्वतंत्र आहे, पण मन अजून गुलाम आहे. जात ही ओळख नसावी, ती भिंत झाली आहे जिथे प्रेम आदळतं आणि रक्तानं कोसळतं. आजही भारतात दोन माणसं एकमेकांवर प्रेम करतात, यावरून हत्या झाल्या जातात. लोक वेगवेगळ्या जातीचा प्रेम स्वीकार करत नाहीत, पण हत्या स्वीकारतात. मुलीच्या आनंदाऐवजी घरची इज्जत महत्त्वाची वाटते. मुलीचा जीव स्वस्त वाटतो, पण समाजाचा दिखाऊ सन्मान मोठा वाटतो. जातीयवाद म्हणजे सन्मान नव्हे, तो मानवतेवरचा डाग आहे. ज्या समाजात प्रेम अपराध ठरतं, तो समाज सुरक्षित नसतो. आज प्रश्न हा नाही, प्रेम चुकीचं आहे का? खरा प्रश्न आहे, माणूस माणूस म्हणून कधी स्वीकारणार? प्रेम गुन्हा नाही, जातीय द्वेष गुन्हा आहे. माणूस म्हणून जगायला शिका. जात, सन्मान, समाज या नावाखाली जीव घेणं योग्य आहे का? त्याला न्याय मिळेल का? की अजूनही मृतदेहांवर कुंकू भरल्या जाणाऱ्या कथा घडत राहणार? या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.